राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पूरस्थितीवर महत्त्वपूर्ण चर्चा होत असून केंद्र सरकारला मदत प्रस्ताव पाठवण्यासाठी नुकसानीचा आढावा घेतला जात आहे. विश्वसनीय सूत्रांनी Maharashtra Update माझाला दिलेल्या माहितीनुसार प्रत्येक जिल्ह्याचे पालकमंत्री बैठकीत नुकसानीची सविस्तर माहिती सादर करणार आहेत. पूरग्रस्त नागरिकांना दिलासा देण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्यावर भर दिला जात आहे. अतिवृष्टीग्रस्त जिल्ह्यांना जिल्हा वार्षिक योजनेमधील निधीतून मदत मिळणार असून या संदर्भातील शासन निर्णय जाहीर झाला आहे. परभणी, अमरावती, अकोला, धाराशिव आणि सोलापूर या जिल्ह्यांना या मदतीचा लाभ होणार आहे. यापूर्वी केवळ टंचाईसाठी निधी वापराची मुभा होती, परंतु आता नैसर्गिक आपत्तीमध्ये तात्काळ मदतीसाठी जिल्हाधिकाऱ्यांना मंजुरीची प्रतीक्षा न करता निर्णय घेता येणार आहे. याशिवाय मुख्यमंत्री महोदयांनी तातडीचा शासन निर्णय GR काढण्याच्या सूचना दिल्या असून जिल्हा नियोजन समिती DPDC च्या निधी खर्चाच्या मर्यादेत वाढ करून ती 10 टक्क्यांपर्यंत करण्यात आली आहे. यामुळे आता स्थानिक पातळीवर जिल्हा प्रशासन आणि पालकमंत्री यांना DPDCच्या बजेटमधील 10% निधी शासनाच्या पूर्वमंजुरीशिवाय खर्च करण्याचे अधिकार मिळाले आहेत. या शासन निर्णयाची अंमलबजावणी कालपासून सुरू झाली असल्याचे समजते.